आता साधं उदाहरण आहे, माझा मुलगा बारा वर्षाचा आहे. त्याच्याबद्दल बोलताना सारखं स्क्रीनचे दुरुपयोग आणि काय दुष्परिणाम आणि स्क्रीन मुळे स्क्रीन टाईम आणि हे, तर मला असं वाटतं की मान्य आहे आपण एक शिस्त लावली पाहिजे आणि आपणही लहान असताना खाली खेळायला गेलो तेव्हाचा स्क्रीन टाईम म्हणजे काय, खाली खेळायला जाणं आणि ऊन दडणं होतं.
स्क्रीन टाईम
तर एक साधारण काहीतरी वेळ दिलेली असायची की एवढे वाजले की वर वरती परत यायचं आणि तो एक सेन्स असायचा आपल्याला की अच्छा अच्छा आता सात वाजायला लागलेत, आता आई दिवे लागणीची वेळ झाली तर आई मला हाक मारणार आहे. तर आईने हाक मारली की पाच मिनटं दहा मिनटं आलेच आलेच थोडं, हे सगळं व्हाय हे सगळं आता स्क्रीनच्या बाबतीत होतं.
व्हायचंच. करेक्ट.
होतं काय, आपण त्यांना ह्याच्यापासून लांब ठेवू शकणारच नाही आहोत. आता ही परिस्थिती आपण एक्सेप्ट केली पाहिजे की ही माध्यमं आहेत. आता आडव्या हॉरिझॉन्टली शॉर्ट सिनेमास्कोप फिल्म्समधून आता व्हर्टिकल कॉन्टेंटकडे आपण आलो आहे. त्याची वेळ ही फीचर लेंथपासून शॉर्ट फिल्म शॉर्ट फिल्मपासून आता स्नॅकेबल पॉपकॉर्न कॉन्टेंट ज्याला म्हणतात तिथेपर्यंत येऊन पोचली आहे. हे सोडा, आजकाल तुम्हाला जेव्हा ओ टी टीवरती मालिका बनवायच्या असतात तेव्हा तिथे बसणारी लोकं एक टर्म यूज करतात, सेकंड स्क्रीन. सेकंड स्क्रीन म्हणजे काय की तुम्ही जी मालिका किंवा जे जी सिरीज ओ टी टीवर बघताय त्याच्यातला जो कॉन्टेंट आहे त्याचा पेस आणि त्याच्यात ज्या घडामोडी होत आहेत त्यांची इंटेन्सिटी ही सेकंड स्क्रीन एवढी असावी. म्हणजे प्रायमरी स्क्रीन फोन आहे, तुमची मालिका ही फोनवर बघता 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 आली पाहिजे.
अरे बापरे.
तुम्ही जर फोनवर बघता बघता तिकडे काहीतरी मेजर घडून गेलं तर लोक बंद करतात सिरियल. इतका अटेन्शन स्पॅनचा प्रॉब्लेम झाला आहे.
हो.
सो आता आपण इथे येऊन पोचलोय. आता ही आपली रियालिटी आहे.
हम्म.
आता ह्यात काय करायचं, इथून पुढचा प्रश्न तो आहे.
हम्म.
पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्र दिनमानच्या यूट्यूब चॅनेलला व्हिजिट करा.